टुम्म फुगलेली खस्ता कुरकुरीत खमंग चवीची मुंगडाळ कचोरी बनवायला अगदी सोपी, झटपट तयार होणाऱ्या साध्या सोप्या पद्धतीने मुंगडाळची कचोरी एकदा की तुम्ही घरी बनवली की मग मार्केटची कचोरी देखील विसराल. यासाठी सर्वात प्रथम आपण पीठ मळून घेऊया. येथे मी जवळपास 150 ग्राम इतका मैदा घेतला आहे. साधारणतः वाटीने, मध्यम आकाराच्या वाटीने 1.5 वाटी इतका मैदा घेऊन तो चाळून घ्यायचा आहे. मैदा चाळल्यामुळे त्यातील गाठी काही घाण असेल तर ती साईडला निघून जाईल. मैदा चाळून झाला की यामध्ये लहान चमच्याने अर्धा चमचा इतका ओवा घेऊन तो हातावर कुस्करून पिठामध्ये घालायचा आहे. यामुळे या पिठाला छान चव आणि सुगंध येतो. यानंतर यामध्ये लहान चमच्याने जवळपास 4 चमचे इतका आपण बारीक रवा ॲड केला आहे. चवीनुसार मीठ घालून याला आपण तेल टाकून हलक्या हाताने कुस्करून घ्यायचं आहे. येथे आपल्याला कडकडीत तेलाचं मोहन न घालता थंड तेल टाकून या पद्धतीने व्यवस्थित पीठ आणि तेल एकत्र करून कुस्करून घ्यायचं आहे. तेलामुळे ही कचोरी छान खस्ता अशी तयार होते. तेलाचं प्रमाण इथे थोडं कमी अधिक होऊ शकतं. हाताने मूठ तयार होईल इथपर्यंत आपण यामध्ये तेल घालणार आहे. मला इथे जवळपास लहान चमच्याने 5 ते 6 चमचे इतकं तेल लागलं आहे. तुमचं तेलाचं प्रमाण थोडं कमी अधिक करून या पद्धतीने मूठ तयार होईल असं तेल ॲड करून हे पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकता छान ओलसर असं हे पीठ तयार झालं आहे. शिवाय आपण मूठ याची तयार केली की व्यवस्थित मूठ तयार होऊन ती अलगद अशी फुटत नाही आहे. याचाच अर्थ तेलाचं प्रमाण अगदी योग्य आहे. यानंतर थोडं थोडं पाण्याचं प्रमाण घेऊन मौसूद असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. पुरीच्या पिठापेक्षा थोडं सैल आणि पोळीच्या पिठापेक्षा थोडं घट्ट असं हे पीठ मळून आपण याला किमान 15 ते 20 मिनिटे रेस्ट करण्यासाठी ठेवूया. रेस्ट केल्यामुळे यातील जो रवा आहे तो छान फुलून येईल. पीठ आपण रेस्ट करण्यासाठी ठेवलेला आहे तोपर्यंत कचोरीसाठी लागणारा मसाला देखील तयार करून घेऊया. मसाला आपण मंद गॅसवर भाजून घेऊया. या मसाल्यामध्ये मी 4 लवंग, लहान चमच्याने 1 चमचा शहाजिरे, 1 चमचा जिरे, 2 वाळलेल्या लाल मिरच्या, 1 दालचिनीचा तुकडा, 4 चमचे अख्खे धणे आणि थोडंसं मीठ घेतलं आहे. मंद गॅसवर खमंग वास येईपर्यंत हे मसाले भाजून घ्यायचे आहे. मसाल्यांमध्ये ओलसरपणा असेल तर तो संपूर्ण निघून हे सादळलेले मसाले छान कडकडीत असे भाजले जातात.
यानंतर संपूर्ण मसाले कडकडीत भाजून ते साईडला काढून घ्यायचे आहे. मंद गॅसवर 2 ते 3 मिनिटे भाजून हे साईडला काढून घेतले आहे. यांना खूप परतत बसायची गरज नाही. अगदी 2 ते 3 मिनिटात हे मसाले छान कडकडीत असे तयार होतात. हे मिश्रण संपूर्ण थंड झालं की याची आपण मिक्सरमध्ये पूड तयार करून घेऊया. हा मसाला तयार करताना यात मीठ आवर्जून टाकायचं आहे. मिठामुळे या मसाल्याला चव तर छान येते, शिवाय हा मसाला तुम्ही साठवून ठेवला तरी देखील त्याला बुरशी लागत नाही, जाळं लागत नाही आणि बऱ्याच कालावधीसाठी हा मसाला तुम्ही स्टोअर देखील करून ठेवू शकतात. म्हणून यात आवर्जून मीठ घालायचं आहे. मसाले आपले छान खमंग असे भाजल्या गेल्यामुळे व्यवस्थित बारीक अशी पूड तयार झाली आहे. यानंतर आपण जवळपास 100 ग्राम म्हणजेच 1 वाटी एवढी मूग डाळ किमान 5 ते 6 तास पाण्यात भिजवून ठेवली होती. ही मूग डाळ आपण मिक्सरमध्ये हलकीशी दळून घेऊया. जाडसर अशी ही मूग डाळ दळायची आहे. जवळपास 10 ते 15 सेकंद मिक्सर चालू बंद करून ही मूग डाळ वाटून घ्यायची आहे. मूग डाळीचं हे जाडसर असं मिश्रण तयार झालं की आपण हे कचोरीच्या सारणामध्ये वापरूया. यानंतर एका पॅनमध्ये तेल घेऊन तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये थोडीशी हळद, आवडीनुसार लाल तिखट आणि तयार करून घेतलेला जो कचोरी मसाला आहे तो घालूया. येथे मी मोठ्या चमच्याने 1 चमचा इतका कचोरी मसाला घेतला आहे. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं कमी अधिक करू शकतात. तेल जेव्हा नॉर्मल गरम होतं तेव्हाच आपण मसाले यात परतून घेतले आहे, म्हणजे मसाले जळणार नाही. सुरुवातीलाच गॅसवर आपण जेव्हा पॅन ठेवला आणि तेल टाकलं तेव्हाच मसाले टाकून ते खमंग असे परतून घेतले. मसाले परतून झाले की यामध्ये लहान चमच्याने 4 चमचे इतके बेसन घातलं आहे. बेसन पिठामुळे या सारणाला छान चव आणि बाइंडिंग येते. बेसन पिठामुळे जे मूग डाळीचं मिश्रण आहे ते एकसंध आणि बांधून ठेवता येतं. बेसन पीठ जवळपास आपल्याला 4 ते 5 मिनटं खमंग वास येईपर्यंत, हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. यामध्ये तेलाचं प्रमाण तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही लहान चमच्याने 1 ते 2 चमचे तेल अजून ॲड करून या पद्धतीने हे बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठ छान भाजून झालं की यामधील तेल रिलीज होऊन पातळ असं हे मिश्रण तयार होतं. या स्टेजला आता आपण वाटून घेतलेली जी मूग डाळ आहे ती यामध्ये घालूया.
मूग डाळ वाटताना आपण पाण्याचा मुळीच वापर केलेला नाही आहे. त्या डाळीमधील पाण्यातच ही मूग डाळ वाटून घ्यायची आहे. हलकंसं ओलसर असं हे मिश्रण मसाल्यांमध्ये आणि पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला जरी मिश्रण सैल वाटत असेल, जसजसं आपण याला परतू तसं तसं हे मिश्रण कोरडं होत जाईल आणि संपूर्ण मिश्रण कोरडं होईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. येथे बघू शकता 4 ते 5 मिनिटांनंतर मिश्रण छान कोरडं झालेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा आमचूर पावडर घातली आहे. मीठ आणि आमचूर पावडर सारणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कचोरीचं हे सारण आपण संपूर्ण थंड होऊन त्यानंतरच कचोऱ्या वळून घेऊया. तयार करून घेतलेलं सारण आपण साईडला काढून थंड व्हायला ठेवूया. यानंतर तुम्ही कचोरीचं पीठ बघू शकता. 20 मिनिटांनंतर छान मऊसूत असं हे आपलं कचोरीच्या पारींचं सारण तयार झालेलं आहे. कचोरीमध्ये आत फिलिंग करण्याचं जे सारण आहे त्याचे मी मध्यम आकाराचे बॉल वळून घेतले आहे, म्हणजे झटपट आपल्याला त्याची कचोरी तयार करता येईल. जेवढा आपण सारणाचा बॉल तयार करून घेतला आहे त्याच्या 1.5 पट आपण मैद्याचं जे पीठ आहे ते घेतलं आहे. मैद्याचं पीठ इतकं मऊ आहे की हाताने देखील आपण याची पारी लाटून घेऊ शकतो. हलक्या हाताने दाब देऊन या पद्धतीने याची पारी तयार करून घेतली आहे. पारी तयार करताना ज्या कडा आहेत त्यांना बारीक करायच्या आहे, म्हणजेच जेव्हा आपण कचोरी वळू तेव्हा या कडा एकत्र येऊन जेव्हा आपण तोंड बंद करू तिथे ती पिठाळ होणार नाही किंवा मैद्याचं जे पीठ आहे ते तिथे जास्त साचणार नाही. या पद्धतीने कडांवर बारीक मध्यम आकाराची मध्यम जाडीची ही पारी वळून झाली की यामध्ये कचोरीच्या सारणाचा जो बॉल आहे मध्यभागी ठेवून कडा या पद्धतीने एकत्र आणून कचोरीचं तोंड व्यवस्थित बंद करायचं आहे. जास्तीचं जे पीठ आहे ते आपण असं वरती घेऊन काढून घेऊया, म्हणजेच तोंडाजवळ ही जी कचोरी आहे ती पिठाळ लागणार नाही. यानंतर पीठ काढून झालं की कचोरीचं तोंड जे आहे व्यवस्थित बंद करायचं आहे आणि हलक्या हाताने याला बॉलसारखा शेप द्यायचा आहे. असं केल्यामुळे पारीचं जे पीठ आहे ते सर्वीकडे एक समान असं जातं आणि आतील जो सारणाचा बॉल आहे त्याला व्यवस्थित सारण लागून ही जे पारी आहे ती चिटकल्या जाते. हलक्या हाताने याला दाब देऊन या पद्धतीने कचोरीचा जो शेप आहे तो द्यायचा आहे. मी येथे मध्यम आकाराच्या कचोऱ्या बनवत आहे. हलक्या हाताने याला दाब दिला की आतील जे कचोरीचं सारण आहे ते कडेपर्यंत पोहोचतं.
या पद्धतीने आपण कचोरी छान तयार करून घेतलेली आहे. कचोरीच्या ज्या कडा आहे त्या थोड्या दाब देऊन अजून बारीक करून घ्यायच्या आहे, म्हणजे कचोरी तळताना ती छान टम्म अशी फुगल्या जाते आणि कडेवर त्या जाड राहत नाही. याच पद्धतीने आपण पहिल्या बॅचच्या ज्या कचोऱ्या आहे त्या वळून घेऊया. हलक्या हाताने आतील बाजूस दाब देऊन सारण संपूर्ण कडेपर्यंत पोहोचेल या पद्धतीने मध्यम आकाराच्या ह्या कचोऱ्या वळून घ्यायच्या आहे. येथे बघू शकता तुम्ही, एकही कचोरी आपली सारण बाहेर येईल या पद्धतीने फुटल्या जाणार नाही अशी तयार करून घेतलेली आहे. पहिली जी बॅच आहे ती तयार करून झाली आहे. याला तळण्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलं आहे. तेल हलकंसं कोमट असेल तेव्हाच आपल्याला या कचोऱ्या तळण्यासाठी टाकायच्या आहे. येथे कचोरी तळण्यासाठी बराच वेळ लागतो. याच पद्धतीने तुम्ही देखील कोमट तेलात कचोऱ्या टाकायच्या आहे. कचोऱ्या जशा जशा तळतील तशा तशा त्या अलगद वर येतील. जोपर्यंत कचोरी अलगद वर येत नाही तोपर्यंत कचोरीला मुळीच उलटायची गरज नाही आहे. जवळपास 3 ते 4 मिनिटांनंतर या कचोऱ्या हलक्या होऊन वरती आलेल्या आहे. या वरती आल्या की यांना आपण दुसऱ्या बाजूला पलटून घेऊया. गॅस अगदी कमी ठेवून मंद गॅसवर या कचोऱ्या तळून घ्यायच्या आहे. तेलाचं प्रमाण येथे कोमटच राहू द्यायचं आहे, म्हणजे कचोरी तळताना ती व्यवस्थित तळल्या जाते आणि आतपर्यंत ती तळून कचोरी कच्ची राहत नाही. आपण या कचोरीचं पीठ मळताना मैद्यामध्ये रवा घातला होता. रवा घातल्यामुळे ही कचोरी शेवटपर्यंत कुरकुरीत आणि कडक अशी राहते, ती बिलकुलच मऊ आणि नरम पडत नाही. म्हणून तुम्ही देखील आवर्जून पीठ मळताना त्यामध्ये रवा नक्की टाका. या पद्धतीने जसजशा या कचोऱ्या तळल्या जातील तसतशा त्या टुम्म अशा गोल फुलून देखील येतील. या स्टेजला तुम्ही गॅस थोडासा वाढवू शकतात, कारण की कचोरीने शेप देखील धरला आहे आणि कचोरी संपूर्ण टुम्म फुगलेली आहे. येथे कलर देखील हलकासा बदललेला आहे. या स्टेजला थोडासा गॅस वाढवून आपण दोन्ही बाजूने कचोरी व्यवस्थित तळून घ्यायची आहे. तुम्हाला हवा तो रंग येईपर्यंत येथे कचोरी तळून घ्यायची आहे. हलकासा लालसर रंग आला की कचोरी साईडला काढून घेऊया. येथे बघू शकता, एकदा की ही कचोरी तळायला सुरुवात झाली की याचा रंग लगेचच बदलायला सुरुवात होते. सुरुवातीची जेव्हा आपण कचोरी तेलामध्ये टाकतो तेव्हा ती वर यायला थोडा वेळ लागतो. आपली कचोरी छान खस्ता कुरकुरीत व्हावी यासाठी अगदी कमी गॅसवर ही तळून घ्यायची आहे.
हलकासा लाल रंग आला आहे. या स्टेजला मी या कचोऱ्या साईडला काढून घेत आहे आणि इतर राहिलेल्या कचोऱ्या देखील याच पद्धतीने तळून घ्यायच्या आहे. बाहेरून खुसखुशीत कुरकुरीत खस्ता अशी ही कचोरी तयार होते. चिंचेचा आंबट गोड चटणीसोबत बारीक शेव आणि हिरवी मिरची तळून बिनधास्त अशी ही सर्व करायला तयार आहे. चटपटीत खमंग अशी ही कचोरी एकदा नक्की ट्राय करून बघा. अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तयार आहे आपली खस्ता कुरकुरीत खमंग चवीची मूगडाळ.